नमस्कार, मी कमलेश देवरे, आपण बघत आहात Rajmudra लाईव्ह. जळगावचं तापमान ज्या पद्धतीनं या ठिकाणी वाढतंय त्याच पद्धतीनं jalgaon लोकसभेचं राजकीय तापमान देखील या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतंय. आपल्यासोबत आहेत jalgaon लोकसभेमधील सर्व युवा कार्यकर्ते, खास करून युवा सेना वर्सेस युवा मोर्चा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नेमकं देशासाठी असलेली महत्त्वपूर्ण मुद्दे असतील, यासोबतच स्थानिक मुद्दे असतील आणि यासोबतच जळगावकर नागरिक असतील यांच्याशी रिलेटेड असणारे प्रश्न असतील, आपण थेट जाणून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण युवा मोर्चाकडे जाणार आहोत. काय नेमकी युवा मोर्चाची भूमिका आहे, आगामी लोकसभेच्या माध्यमातून युवा मोर्चा कशा पद्धतीनं नियोजन करतंय आणि नागरिकांच्या समोर कशा पद्धतीने सामोरं जात आहे? दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन आहे सध्या युवा मोर्चाचं?
युवा मोर्चा तर्फे मी आपल्याला सांगू इच्छितो की युवा मोर्चा एक ग्राउंड लेवलला काम करत आहे. आमच्याकडे असे नेते आहे की ते ग्राउंड लेवलला काम करतात. आमच्याकडे फेसबुक लाईव्हसारखे नेते नाही आहे. आमच्याकडे जे नेते ते बूथवर जाऊन प्रचारात जाऊन प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार करून मोदींच्या योजना असतील, मोदींनी केलेल्या कामांची माहिती असेल ती प्रत्येक बूथ स्तरावर पोचवली जाते.
एकंदरीत या ठिकाणी सांगितलं जातं की फेसबुकवर कोणताही प्रचार नाही आणि यासोबत आम्ही रिअल फॅक्टमध्ये या ठिकाणी आम्ही काम करतोय. दादा, काय सांगाल?
ज्याप्रमाणे भाऊ बोलले की आमच्याकडे ग्राउंडवर काम करणारे नेते आहेत, मग ज्याप्रमाणे तुम्ही म्हणतात की jalgaon जिल्हा हा आमचा बालेकिल्ला आहे, भारतीय जनता पार्टी दावा करते की jalgaon जिल्हा आमचा बालेकिल्ला आहे, मग इतकी वर्ष तुम्ही jalgaon जिल्ह्यात केलं काय? युवकांसाठी कोणता रोजगार आणला? कुठली शिक्षण संस्था तुम्ही युवकांसाठी उभारली? जळगाव शहरातला युवक याला पुण्या मुंबईला शिकायला जावं लागतं, याच्या मागचं कारण काय? मग जळगावकरांनी जो तुमच्यावर विश्वास टाकला, विश्वासघात तुम्ही केलाच. मग आता बदल घडवून देण्यासाठी सगळ्यांनी करणदादाला मतदान करायचे.
दादा, काय स्थानिक मुद्दे घेऊन संपूर्ण युवा सेना असेल, शिवसेना असेल सामोरे जाते jalgaon लोकसभेमध्ये?
बघा, राजकारणासाठी ग्राउंड लेवलला आपण काम करतोच किंवा ज्यांचे भाऊ बोलले की ग्राउंड लेवलला काम करणं आमचे नेते आहेत, ठीक आहे, तुमच्या पक्षासाठी तुम्ही ग्राउंड लेवलला काम करा, पण युवकांसाठी शेतकऱ्यांसाठी काय केलं? या jalgaon जिल्ह्यामध्ये 30 वर्षापासून तुमची सत्ता आहे. एक MIDCमध्ये एक नवीन प्रकल्प आणला, नवीन MIDC आणली, काही तरुणांना रोजगार मिळाला का? ज्या MIDC factory आहेत, ज्या 60% 70% फॅक्टरी बंद पडल्या आहे, त्यानंतर तुम्ही सांगितलं 2014मध्ये जुमले दाखवले की तरुणांसाठी हे करू, शेतकऱ्यांसाठी ते करू, मोठे मोठे जुमले आपण दाखवले. त्या तरुणांनी जेव्हा ते 2014मध्ये 18-19 वर्षाचे होते, ते आज 2024मध्ये ते 27-28 म्हणजे 27-28 वर्षाचे म्हणजे 28 वर्षापर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं. डिग्रीचं जे जे पात्रता असेल त्याची MPSL, IT असेल, इंजिनियर, ते करण्याचा प्रयत्न केला आणि तेवढं शिक्षण केलं. तुम्ही सर्व कंपन्या गुजरातला पाठवला, हे तुमचं विजन होतं का? त्यामुळे मी म्हणतो रोजगार यांनी जर म्हणजे युवकांचा जर घात केला असेल तर फक्त भारतीय जनता पार्टीने केला आहे.
युवकांचा जर घात केला असेल तर फक्त भारतीय जनता पार्टीने केला. शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि यासोबत तरुणांसाठी काय केलं, काय सांगाल?
सर, तर त्यांच्या म्हणण्यानुसार जळगावमध्ये मेडिकल कॉलेज चालू झालेलं आहे. एक मोठं मेडिकल कॉलेज आपल्या शिरसोलीच्या पुढे तयार होणार आहे आणि तरुणांसाठी म्हणतायत तर MIDCत 20 कंपन्या नवीन चालू झालेल्या आहेत. त्यांची माहितीनुसार 20 कंपन्या नवीन MIDC सुरू झालेल्या आहे. तरुणांना रोजगार मिळतो आहे. सर्व बाबीनं जळगाव सुखलाम सुफलाम होतं आहे.
तरुणांना रोजगार नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
तरुणांना रोजगार अवेलेबल आहे सर. MIDC चालू आहे जळगावमध्ये. मुद्रा लोनवरती तरुण सक्षम बनत आहेत. त्यांनी लोन काढून मुद्रा लोनमध्ये कमी व्याजदरात लोन काढून स्वतःचे व्यवसाय चालू केले आहेत.
यांच्याकडे मुद्दा नाही आहे, हे विकासाच्या नावाने यांनी बोलावं, विकासाच्या नावावर बोलावं. रस्ते कसे बनलेले आहेत, काय बनलंय, नुसतं फक्त हेच काय आले उठले की रोजगार.
एकंदरीत शेतकऱ्यांसाठीचा मुद्दा असेल, तरुणांसाठीचा मुद्दा असेल, काय सांगा?
त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा झाला, त्यावर आम्ही उत्तर देऊ शकतो की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना 7,000 रुपये, 8,000 रुपये किंवा 12,000पर्यंत ज्या क्षेत्रानुसार त्यांना पीक विमा काढावा लागायचा, तर त्यांना 12,000, 7,000 असा त्यांना द्यावा लागायचा. तर 1 रुपयात पीक विमा काढणारी सरकार भारतीय जनता पार्टीची सरकार आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला, अल्पभूधारकाला 6,000 रुपयाचं प्रत्येक शेतकऱ्याला थेट त्याच्या अकाउंटवर पडतायत. त्याच्या तुम्ही शेतकरी नसाल मग मित्रांनो. त्याच्यानंतर मोदी सरकार देते तर त्याच्या पाठोपाठ एक मिनिट, 1 to 1 आपण युवक आहे, 1 to आपण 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 1 बाय 1 घेऊ मित्रांनो. तुमच्या
एकंदरीत या ठिकाणी म्हणतायत की
दादांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याचा मी विषय असा करतो, त्यांनी किती कौशल्य विकास योजनेचं काम खालपर्यंत केले. राहिली गोष्ट चिंचोलीला मेडिकल हब बनल्याचा प्रश्न सांगतो, तिथे आज 700 ते 800 लोक हे परप्रांतीय तिथे मजूर काम करताय. पण जी जी कौशल्य विकास योजना जर जळगाव शहरामध्ये व्यवस्थित प्रकारे जर काम केलं असलं तर ज्या लोकांना जर जे कौशल्य विकास डेव्हलप झाला असतं, जळगाव शहराला जेवढेही बेरोजगार लोक आहे त्यांना जर काम करण्याची काही जर शिकता आलं असतं तर आज ते परप्रांतीय मजुरांना जळगाव शहरातल्या त्या न्याती इंजिनिअरिंग कंपनीला जो कॉन्ट्रॅक्ट भेटलेला आहे त्या कंपनी परप्रांतीय मजूर जळगावमध्ये काम करून घेते. त्याच जागेवर जर जळगावच्या 1000 ते 1500 लोकांना रोजगार भेटला असता, कमीत कमी तिथे कौशल्य विकास योजनेचा हा जळगावमध्ये पूर्ण फज्जा उडलेला आहे. ती योजना ही फक्त कागदावर राहिलेली आहे. जर ती योजना कागदावर न राहता जागेवर राहिली असती तर आज परप्रांतीय मजूर हे जळगाव शहरातल्या चिंचोली शिवारात जे मेडिकल हब बनतं 118 एकरमध्ये, तिथे परप्रांतीय मजूर येण्याचं कारणच राहिलं नसतं. जळगावमध्ये जर यांना कॉन्ट्रॅक्टर त्या लेवलचे यांना जळगावमध्ये कॉन्ट्रॅक्टर मिळत नाही, हे लोक मजूर हे कौशल्य काहीच नाही लोकांमध्ये, कामच यांनी करून दाखवलं नाही आहे.
एकंदरीत या ठिकाणी स्थानिकांना रोजगार नाही पण परप्रांतीय या ठिकाणी पोट भरतायत असं देखील सांगितलं जात आहे. मेडिकल हबचा मुद्दा गाजतोय, काय सांगा?
नक्कीच आमच्या मित्रांनी जे सांगितलं युवा सेनेच्या, तर 700 जर तिथे परप्रांतीय काम करत येतं, त्या ठिकाणी फक्त 700 लोकांना रोजगार नाही, त्या ठिकाणी 4 ते 5 हजार लोकांना तिथं रोजगार येतं. अपवादजनक जर म्हटलं तर 4000 लोकांपैकी 700 परप्रांतीय आहे, पण इतर आपलेच प्रांतीय जिथं इलेक्ट्रिसिटी असेल तर चिंचोली, धानवड, शिरसोली ह्या भागातले तिथे आपण गेले नसाल, त्याच्यामुळे आपण वाऱ्यावरती उत्तरं देत आहात. तिथे शिरसोली, चिंचोली ह्या भागातले युवक इलेक्ट्रिसिटीचं पूर्ण काम असेल, बाकीचे काही किरकोळ काम असतील ते त्या ठिकाणी करतायत.
त्यानंतर जळगाव शहरात जागोजागी रस्त्यांचा विकास झाला, तर JCB असेल, इनडायरेक्टली आपण डायरेक्टली न धरता इनडायरेक्टली रस्ते झाले, ते झाले, तर त्या ठिकाणी JCB असेल, डंपर असेल, माती असेल, जे काही आपले लेबर असतील तर आपल्या जळगावच्या लेबरांना त्याचं काम मिळालेलं आहे.
स्थानिकांना रोजगार मिळाला असं युवा मोर्चा म्हणताय, मात्र युवा सेना हा दावा फेटाळून लावत आहे.
तिथले जे काम आहे ते कमीत कमी 5 ते 6 वेळेस बंद पडून वापस चालू झालेलं आहे, कारण की तिथे कॉन्ट्रॅक्टर लोक काम करून सण टक्केवारी भेटून न, आणि तिथे पहिली गोष्ट कॉन्ट्रॅक्टर लोकांना पेमेंट नाही आहे.
मात्र स्थानिक टक्केवारी भेटली नव्हती त्याच्यामध्ये.
6 ते 7 वेळेस ते काम तिथले जे कॉन्ट्रॅक्टर कधी बदललेले, लेबर कॉन्ट्रॅक्टर हे कधी बंगालचा लेबर कॉन्ट्रॅक्टर, कधी तिथे UPचा लेबर कॉन्ट्रॅक्टर, कधी महाराष्ट्राचा लेबर, तिथे सरळ कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट मिळत नाही तिथे. त्यामुळे कमीत कमी 7 ते 8 वेळेस तिथले लेबर बदल चालले. त्यामुळे ही योजना मी तर म्हणतो, हे जे 2000 1.5 1-2 वर्षापासून जर हे मेडिकल कॉलेजचं काम चालू होतं, याला आम्हाला कमीत कमी विश्वास आहे की याला 10 वर्ष असाच लागणार आहे, कारण की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरचे पेमेंट नसल्यामुळे लेबर हे सतत बदलत जात आहे आणि कमीत कमी 5 ते 6 वेळेस ते काम बंद पडलेलं आहे.
काम बंद पडलेलं आहे मेडिकल कॉलेजचं आणि यासोबतच असा गंभीर आरोप या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आलेला आहे.
हे सांगताय की काम बंद पडलेलं आहे. मला असं वाटतं हे काम बंद पडलेली माहिती यांना फेसबुक लाईव्हवरून कळालेली दिसते. प्रत्यक्ष जाऊन यांनी जर रिपोर्ट घेतला तर काम वगैरे बंद नाही पडलेले आहे आणि हे काम पूर्णत्वास स्मिताताई खासदार झाल्याबरोबर अतिशय वेगाने हे काम चालू होईल.
स्मिताताई खासदार झाल्यानंतर या ठिकाणी वेगाने काम चालू होईल. मात्र मेडिकल हबचा मुद्दा आता गाजताना या ठिकाणी दिसतोय. स्थानिक
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, यांनी जे आता रिक्षावर जी हेडिंग लावलेली आहे, जो राम को लाएंगे हम उनको लाएंगे, त्यासाठी मी एक गोष्ट म्हणू शकतो, यांनी जळगावमध्ये किती विकास आणले. जर ते विकास आणले असते तर त्या रिक्षावर यांना ते 10 उद्योगाचे नावं लिहिता आले असते. कमीत कमी जळगावतल्या शहरातल्या लोकांना माहिती पडायला असतं की ज्या आम्ही उद्योगधंदे आणले की रामाच्या नावावर जे मतं मागणारे आहे ते रामाच्या नावावर मतदान मागून राम एक वचनी होते, यांनी दिलेले किती महाराष्ट्रामध्ये 10 वर्षात दिलेले वचन यांनी किती पाडलेले आहे. आणि एक प्रकारे हे जळगावच्या जनतेसोबत धोका आहे. एक वचनी राम हे एक वचनी होते.
20 मधले 2 उद्योगांचे नाव सांगून द्यायचं यांना की जळगावात आणले.
जर हे रामाचं जर सांगू शकता तर 10 उद्योगधंदे दाखवा यांनी रिक्षावर, त्या बॅनरवर प्रिंट, फ्लेक्सवर प्रिंट करून दाखवा त्यांनी.
20 मधले 2 उद्योग त्यांनी सांगून द्यायचं की हे 2 उद्योग जळगाव शहरात जळगाव MIDC मध्ये आणले.
आणि
50% पेक्षा MIDC बंद आहे.
सुधारित कुसुंबा येथे MIDCला मंजुरी असून तिथे अजूनपर्यंत कुठलीही जमीन कुठल्याही MIDCच्या उद्योगधंद्याला अजूनपर्यंत भेटलेली नाही. फक्त जमीन ही कागदावर मंजूर झालेली, MIDC कागदावर मंजूर झाली, कुठलेही उद्योगधंदे ते आलेले नाही आहे.
रोजगाराचा पुन्हा प्रश्न येतोय. MIDC देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. याबद्दल युवा मोर्चा नेमकं काय म्हणताय हे जाणून घेणार आहोत. युवा मोर्चाच्या माध्यमातून MIDCच्या मुद्द्यावर एक महत्त्वपूर्ण युवा सेनेकडनं गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. काय सांगाल?
यांनी रोजगारावरती प्रश्न उचलला. आम्ही सांगू इच्छितो की स्टार्टअप जे 2000च्या पहिले कोणी, 2014च्या पहिले कोणी स्टार्टअप हा शब्द ऐकला नव्हता. आता आज देशातला 14 वर्षाचा तरुणसुद्धा स्टार्टअप हा शब्द सांगतोय. जागोजागी स्टार्टअपच्या ज्या नोंदणी झालेल्या आहेत तर त्याचा आपण रेकॉर्ड बघितला पाहिजे. त्याचबरोबर हे जे आमचे युवा सेनेचे मित्र आहे, हे जे आमचे युवा सेनेचे मित्र समोर उभे, यांनी आपला स्वतःचा मोबाईल या ठिकाणी काढावा. काही 5 वर्षा पहिले आपल्या मोबाईलवरती made in Korea, made in Made in Russia, made in China असं लिहिलेलं असायचं. तर हा मोबाईलवर आज made in India, make in India. तुम्ही टॅब घ्या, लॅपटॉप घ्या का तुमचा मोबाईल घ्या, याच्यावरती मेड इन, तर रोजगार या ठिकाणी भेटलेला आहे.
MIDCचा आरोप केलेला आहे. MIDC बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
MIDC बंद पडण्याच्या मार्गावर हा आरोप यांचा खोटा आरोप आहे, असा कुठलाही प्रकार नाही आहे. MIDC व्यवस्थितरित्या सुरू आहे. तुम्ही मोठमोठे नावाजलेले जळगाव शहरात CA आहेत, त्यांचा एक सर्वेक्षण करा. बरेच चटईचे प्रकल्प असू द्या किंवा केळीचे एक उत्पादन प्रक्रिया असू द्या, असे चांगले चांगले प्रकारचे प्रकल्प हे जळगाव शहरात सुरू आहे. आणि अजून स्मिताताई खासदार झाले तर जे रखडलेले प्रकल्प आहेत ते अजून पूर्णत्वास त्याला वेग मिळेल असं मी सांगू इच्छितो.
तुम्ही कमलेश दादा, त्यांनी आम्हाला बरेच प्रश्न विचारले. एक मिनटं, आमच्या विरोधी मित्रांना आमचा एकच प्रश्न आहे. महाविकास आघाडीचे सर्वे सर्वा यांचे वरिष्ठ नेते महाविकास आघाडीचे शरद पवार यांनी काहीच महिन्या पहिले आपलं एक पुस्तक लिहिलं होतं, लोक माझे संगाती, आणि या पुस्तकात त्यांनी 10 पॉईंट उद्धव ठाकरेंवर लिहिले की 2-2.5 वर्षाच्या कार्यकाळात मुख्यमंत्री, 2.5 वर्षाच्या कार्यकाळात मुख्यमंत्री फक्त दोन वेळा हे याच्यात गेले होते. तर हे मला काही पचणारं नव्हतं. मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळावर त्यांनी टीका केली होती. मुख्यमंत्री फेसबुक लाईव्ह आहेत हे स्वतः शरद पवारांनी सांगितलं.
थेट मुख्यमंत्री, जे तुमचे मुख्यमंत्री होते पक्षप्रमुख, त्यांच्यावर आरोप केलेला आहे. काय सांगा? मुख्यमंत्र्यांवर आरोप केला आहे कार्यपद्धतीवर.
मुख्य जेव्हा महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब होते तेव्हा ऐकून घ्या, पहिले ऐकून घ्या. जेव्हा मुख्यमंत्री आदित्य साहेब होते तेव्हा शेतकऱ्यांना कापसाला 12,000 भाव होता, सोयाबीनला 9,000 भाव होता. त्यानंतर वेदांत फॉक्सकॉन म्हणून 2.5 लाख तरुणांना नोकरी भेटेल असं काम आदित्य साहेबांनी केलं आणि यांनी ते गुजरातला पडून लावलं. आणि आता हे म्हणतात स्मिताताई निवडून द्या आणि मग आम्ही हे काम करू ते करू असं स्पीड करू. अरे 30 वर्षात केलं काय त्याच्यावर मत मागा. भावी काय सांगता तुम्ही? शिवाजी महाराज स्मारकाचे 5 वर्ष पहिले भूमिपूजन केलं मुंबईला समुद्रात, आतापर्यंत काय केलं? काय केलं? जे उद्धव साहेबांनी कोरोना सांभाळला 2.5 वर्ष, 2.5 वर्ष कोरोना तुमच्या तिथं सरकार UP बिहारमध्ये तिथं बॉड्या लाशाच्या लाशा नद्यामध्ये वाहत होत्या, तेव्हा उद्धव साहेबांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून कोरोना सांभाळला. तुम्ही 30 वर्षात काय केलं? 30 वर्षात काय केलं सांगा. माझा मित्र म्हणतो ना, 30 वर्षात तुम्ही 30 वर्ष मुद्दा सांगा.
सर्वप्रथम सांगतो, यांनी म्हणे उद्धव साहेब ठाकरेंनी 2.5 वर्षात काही काम केलं नाही. मला यांनी 2.5 वर्षामध्ये मोदीचा कुठला दौरा महाराष्ट्रात झाला हे मला यांनी सांगावं.
30 वर्षात
आणि मोदींनी किती ऑनलाईन काम केलं, नरेंद्र मोदींनी सुद्धा ऑनलाईनद्वारेच बैठका घेतल्या तर सर्व मुख्यमंत्र्यांच्या, तर मोदी तरी 2.5 वर्षात महाराष्ट्रात आले होते का? आणि हे म्हणताय फेसबुक, एकही उद्धव साहेबांनी तरी फेसबुकवर बोलून सर्व राज्य प्रत्येक जिल्ह्यामध्ये ऑक्सिजन लेवलची कमतरता भासणार त्याला ऑक्सिजन प्लांट दिले.
पत्रकार परिषद घेतली, एक पत्रकारांना समोर गेले.
त्याच्यामुळे यांच्या फक्त फेकू योजना या पूर्ण केंद्रात चाललेला होता.
30 वर्षात काय केलं, 30 वर्षात काय केलं असं महत्व?
30 वर्षात साहेब माझा त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, कोरोना टाइममध्ये जेव्हा सगळे भारतवासीय सगळे संकटात होते त्या टायमाला यांचे नेते फेसबुकवरून फेसबुक लाईव्ह होते, त्यांनी त्या टायमाला लोकांची जिम्मेदारी घेणे टाळली, जिम्मेदारी घेणे टाळली. आपले कुटुंब आपली जबाबदारी, त्यांची जबाबदारी कुठे गेली? आपले कुटुंब आपली जबाबदारी.
ज्या प्रकारे कोरोनामध्ये धारावी पॅटर्न उद्धव साहेब ठाकरेंनी राबवलं, त्या योजने त्या राबवलेल्या याचं WHOनी त्याचं एक चांगल्या प्रकारे काम केलं. उद्धव साहेब ठाकरेंनी WHOचं काम त्यांनी धारावीत केलं.
एक मिनिट, एक मिनिट. मोदी साहेब ज्याप्रमाणे थाळ्या वाजवायला लावत होते ना, तेव्हा आमच्या साहेबांनी शिवभोजन दिलं होतं.
10 रुपयात.
10 रुपयात भरलेली थाळी दिलेली होती.
त्यांनी भरलेली 5 रुपयामध्ये थाळी दिली होती, ज्याच्या रिकाम्या थाळ्या बाजूला.
हे आमचं हिंदुत्व आहे. आणि ही लोक म्हणतात रामराज्य आलं.
10 रुपयात शिवभोजन दिलं, 10 रुपयात शिवभोजन दिलं आणि यासोबतच फेसबुकवर नव्हे तर प्रत्यक्षात काम केलं असं म्हणणं आहे.
नक्कीच
हे म्हणतायत यांनी शिवभोजन दिलं. यांना सांगायचंय, आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी पूर्ण भारत देशाला वॅक्सिन ही मोफत दिलेली आहे आणि देश सुरक्षित केलेला आहे.
या ठिकाणी देशातील 80 कोटी जनतेला मोफत रेशन दिलं, मोफत वॅक्सिन दिली. या ठिकाणी फक्त भारताला नव्हे तर भारताच्या बाहेरील छोट्या छोट्या देशांना सुद्धा आपण मोफत या ठिकाणी लसीकरण दिली. आमचा एक प्रश्न आहे, राम मंदिर उद्घाटनात उद्धव ठाकरेंना आमंत्रण होतं, पण यांनी ते टाळलं. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की काँग्रेसला मदत कोणत्याही, प्रश्न तू प्रश्न घ्या, काँग्रेसला मदत कोणत्याही तर्फे आमच्यातर्फे होणार नाही. हे जे बाळासाहेबांचं वक्तव्य होतं. आणि आज परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंना वर्षा गायकवाड पंजाला मतदान करायची वेळ आहे. पंजा
उद्धव ठाकरेंबाबत थेट टीका करतायत ते काय सांगाल?
एक मिनिट.
बोला तुम्ही, बोला, बोला तुम्ही, तुम्ही बोला,
1980 साली ज्या वेळेला बाळासाहेब
बोला, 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 बोला तुम्ही, सुरू आहे.
1980 साली ज्या वेळेस बाळासाहेबांना भाजपने धोका दिला, 1980 साली ज्यावेळेस बाळासाहेबांना भाजपने धोका दिला त्यावेळेला फक्त बाळासाहेबांनी काँग्रेससोबत युती केली होती. त्यावेळेला मार्मिकमध्ये छापलं होतं काँग्रेसच्या हातसोबत वाघाचा पंजा सुद्धा होता. हे या लोकांना मी सांगून देतो.
काँग्रेस सोबत यापूर्वी देखील होते, मात्र आता आपण स्थानिक मुद्द्यांवर ही निवडणूक कशा पद्धतीने चालते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. युवा मोर्चा वर्सेस युवा सेना, काही पदाधिकारी या ठिकाणी आहेत. दादा काय सांगाल, थेट आरोप करतायत तुमच्यावर.
माझ्या मित्रांना एकच सांगायचं आहे, बाळासाहेब नेहमीच बोलायचे आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे.
आ?
शिंदे गट.
युती आहे, युती. अरे युती, युती, युती हो. अरे अरे मी तू थांब ना.
बोला बोला.
आमचं हेच म्हणणं आहे की बाळासाहेब नेहमी म्हणायचे की माझी शिवसेना ही काँग्रेस होऊ देणार नाही. आज यांना शिवसेनेचं कार्यालय सुद्धा तिथं काँग्रेस भवनमध्ये यांनी थाटलेलं आहे. हे दुर्भाग्य आहे जळगाव जिल्ह्यासाठी नव्हे तर पुन्हा महाराष्ट्र देशासाठी दुर्भाग्य आहे की यांना कार्यालय स्वतःच्या कार्यालयास मांडू शकले नाही आणि काँग्रेसच्या कार्यालयात यांनी कार्यालय उघडले. हे दुर्भाग्य आहे.
सगळ्यात अगोदर माझी विनंती आहे, आपण एकमेकावर थेट टीका न करता आपण या ठिकाणी स्थानिक मुद्दे काय महत्वाचे, स्थानिक मुद्दे काय जळगाव लोकसभेचे, आपण त्याच्याकडे बघू.
सर्वात पहिले माझा मित्र राहुल नेत्रेकरांना माझा प्रश्न आहे की भाऊ, तुम्ही शिंदेगटात काम करत आहात का भाजपात करत आहात? कारण माझ्या माहितीप्रमाणे शिंदेगटाचे सदस्य आहेत आणि भाजपाची मफलर घालून फिरताय. म्हणजे भाजपाला आमचे पोरं घ्यावे लागतंय. त्यांच्याकडे पोरं होत नाही, त्यांना मुलं होत नाही. त्यांच्याकडे विकास झाला असता तर शिवसेना फोडायची गरज पडली नसती, त्यांच्याकडे विकास झाला असता राष्ट्रवादी फोडायची गरज पडली नसती, त्यांच्याकडे विकास झाला असता तर अशोक चव्हाणांना त्यांच्या पक्षात घेऊन राज्यसभा द्यायची गरज भासली नसती.
आम्ही फक्त
आणि राहिला विषय दुसरा, भाजप फक्त धर्माच्या नावावर मतं मागते. विकास केला असता तर धर्माच्या नावावर मतं मागले नसते. आम्ही विकासाच्या नावावर मतं मागतोय. कशाच्या? विकासाच्या. धर्माच्या नावावर मतं नाही मागायचे. राजकारणात ऐकून घ्या, राजकारणात जे लोक धर्म आणतात ते लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणतात. विकासावर बोला. 30 वर्षापासून तुमचा इथं खासदार आहे, तो आमच्यामुळे होता. हे शिवसैनिक होते, हे शिवसैनिक होते म्हणून खासदार निवडून येत होता. आता खासदार निवडून येणार नाही, आता खासदार निवडून येणार नाही, कारण हे शिवसैनिक होते म्हणून खासदार निवडून होता.
शिवसेना होती म्हणून खासदार निवडून यायचे, शिवसेना होती म्हणून खासदार निवडून यायचे. आमच्या शिवाय हे निवडून येऊ शकत नाही आणि आम्ही विकासावर बोलतोय, हे धर्माच्या नावावर बोलतोय.
बघा देशात भाऊ उत्तर घेऊन घेऊ, उत्तर घेऊन घेऊ, उत्तर. देशाचा विकास बघण्यासाठी ना आपल्याला घराण्याशाहीचे जे चष्मे घातले ते पहिले काढावे लागतात. विकास, विकास सांगतो, विकास. हा देशाचा विकास, जगातला सर्वात उंच पुतळा, जगातला सर्वात उंच पुतळा, जगातला सर्वात उंच स्टेडियम, जगातला सर्वात उंच बोगदा, जगातला सर्वात उंचीवरचा पूल, जगातला सर्वात मोठं, जगातला सर्वात मोठं चंद्रयानावर जाणारा, सूर्यावर जाणारा आदित्य L1 हे आपण केलंय. अरे तुमच्याकडे पंतप्रधानचा चेहरा नाही, तुम्ही फक्त 10 सीटा लढवताय, 10 सीटा. तुम्ही पंतप्रधान कुठून देणार आहे देशाला?
हे विचारतायत,
पंतप्रधान पदाचा चेहरा नाही असं म्हणतायत ते, पंतप्रधान पदाचा चेहरा नाही.
चौथी पास असलेला त्यांचा पंतप्रधान आणि आमचा राहुल गांधी हे खूप.
प्रत्येक नागरिक हा पंतप्रधान आहे. आमच्यासाठी देशातला प्रत्येक नागरिक हा पंतप्रधान आहे.
नाही, निवडणूक लढवायला आपण निघालो.
आम्ही असं कधीच म्हणत नाही की मोदी सरकार, आम्ही म्हणतो भारत सरकार. एका म्हणता मोदी सरकार. आम्ही कधीच म्हणणार नाही काँग्रेस सरकार किंवा उद्धव ठाकरे सरकार. अहो, लोकशाही संपवण्याचा डाव चालू यांचा.
एकच मिनिट, एकच मिनिट.
आम्ही
बोला, काय म्हणता?
भाऊ, एकच मिनिट, शांततेत, शांततेत.
बोला बोला.
नाही नाही, ज्वलंत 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 प्रश्न सांगतो, ज्वलंत ज्वलंत.
मी काय म्हणतो, ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणतो, बोला, तुम्ही बोला.
हे बघा, देशाचा विकास सांगतात, भाजपाची पायाखालची वाळू. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. ज्वलंत प्रश्न आहे, ज्वलंत आत्ताचा. तर यांनी एका म्हाताऱ्या माणसाचं मतदान घरच्यांना बाहेर हाकलून, परिवाराचा कोणी सदस्य नसताना हाताने कमळाला मारून घेतलं. कुठल्या देशाचं आहे, कुठलं स्वातंत्र्य आहे? दडपशाही आणि यांनी दादागिरीने जे मतदान करून घेतलं, तर कसलं 400 के पार ने कशाचा विकासाचा मुद्दा? एक मतासाठी जर का भाजप जबरदस्तीने अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन ते मतदान जरी घेत असेल, एक जरी घेत असेल नाही, जळगाव ग्रामीण मतदारसंघातील फुपनगरी गावातील 88 वर्षाच्या म्हाताऱ्याचं जबरदस्तीने मतदान करून घेतलं. कुठे विकास आहे आणि कुठे?
निवडणूक यंत्रणा हाताशी घेऊन, निवडणूक यंत्रणा हाताशी घेऊन डायरेक्ट मतदान करून घ्यायचं.
सगळ्यात पहिले तर आम्ही या ठिकाणी हे सांगू इच्छितो, ही चर्चा युवा सेना वर्सेस भाजपा युवा मोर्चा होती. या ठिकाणी आमच्या मित्रांकडे सगळे वरिष्ठ कार्यकर्ते असून सुद्धा युवा मोर्चाच्या संख्येची हे बरोबरी करू शकत नाही. याचं कारण यांच्याकडे राष्ट्रीय धोरण नाही, यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही, यांच्याकडे आम्ही मोदीजींचं नाव घेतो कारण आमच्याकडे पंतप्रधानाचा चेहरा आहे, यांच्याकडे चेहरा नाही. तुम्ही
धर्माच्या नावावर मतदान मागतात आणि विकासावर मतदान मागतात.
नक्कीच नाही, आम्ही विकास सांगितला. आम्ही जगातली 3 नंबरची अर्थव्यवस्था उगाच झालेली नाही, विकास झाला म्हणून जगातली 3 नंबरची अर्थव्यवस्था झाली.
यांची जगातली 3 नंबरची अर्थव्यवस्था म्हणजेच की 70,000 कोटीवाल्यांना यांनी मध्ये घेतलं आणि आदर्श घोटाळ्यांना यांनी मांडीवर बसवलं. आणि आज आपला देश हा फक्त 4च लोक चालवत आहे, म्हणजे 2 की शहाजी आणि मोदीजी हे विकणं आहे आणि अदानी आणि अंबानी हे विकत घेत आहे. यात फक्त भाजप आज नुसतं देवाच्या नावावर मतदान मागताय आणि यांना देवाच्या नावावर मतदान, यांच्याकडे विकास हा जन्माला आलाच नाही. जळगावमध्ये यांनी विकास केला नाही. मामा
अब की बार 400 पार म्हणतात ते.
ही लोक म्हणतात रामराज्य आलं, मग मणिपूरमध्ये काय होतंय? स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत आहे, शेतकरी मरतोय, तिथं तर भाजपचं सरकार होतं, मग कोणत्या अँगलने अन्याय अत्याचार?
नरेंद्र मोदी कौशल्य एक प्रकारे प्रकारे नरेंद्र मोदींनी बेटी बचाव बेटी योजनेचं जी योजना आणली त्याचा फज्जा हा मणिपूरमध्ये एका स्त्रीला नग्न अवस्थेत फिरवून सर हे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असून त्या राज्यामध्ये महिलांची इज्जत पूर्ण त्या प्रकारे पूर्ण महिलांची इज्जत गेली मणिपूरमध्ये. पण मणिपूरमध्ये एकही शब्द नरेंद्र मोदी हे बोलू शकले नाही.
स्थानिक मुद्दे काय आता सध्याचे?
स्थानिक मुद्द्यांचा विषय असं सांगू शकतो मी, जळगाव जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही असलेल्या रेमंड कंपनीमध्ये जळगाव शहराचे लोक बेरोजगार आहे आणि जामनेरचे लोक तिथे आज परमनंट केले जात आहे. हा जळगावमध्ये एक भेदभाव आहे. जुने जळगावमध्ये कमीत कमी जुन्या जळगावमधील 20 ते 25 लोकांना आज तिथून आज आपला रोजगार काढता रेमंडमध्ये कुठलाही भेदभाव सुरू आहे. जामनेरचे लोक परमनंट करले जात आहे आणि जळगावच्या लोकांना कुठलंही काम नाही.
स्थानिकांना, इथल्या जळगावच्या स्थानिकांना रोजगार नाही, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की रेमंडमध्ये भेदभाव केला जातोय.
यांना इलेक्शन गटारीचं आहे की देशाचं आहे हे सुद्धा माहिती नाही. हे काय डिबेट करू शकता?
भाऊ, त्यांच्याजवळ युवा मोर्चाला चेहरा नाही हो दादा. ते युवा सोडून सगळे जमा करून ठेवले त्यांच्याजवळ पक्षाचा. अरे त्यांच्याजवळ खासदारकीसाठी चेहरा नव्हता, त्यांच्याजवळ खासदारकीसाठी चेहरा नव्हता. त्यांनी शेवटी बीजेपी मधून आयात केलेला चेहरा खासदारकीला दिला.
कुठे आहे? यांचे कीर्तिकर कुठे आहे? हे सगळे भ्रष्टाचाराच्या आरोपमध्ये जेलमध्ये.
जेलमध्ये.
त्यांचा चेहरा.
त्यांनी सांगितलं की भाजपा राम मंदिरचा मुद्दा करते. आम्ही गर्वाने सांगतो की आम्ही राम मंदिरचा मुद्दा आम्ही घेतो, कारण की आम्ही श्रीरामांसोबत आहे. पण हे राम मंदिरचा मुद्दा यांच्या याच्यामध्ये घेऊ शकत नाही, कारण यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. हे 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 एक मिनिट, हे यांच्या सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट
आमची जी मफलर आहे ना, पूर्ण भगवी आहे. यांची मफलर बघा कशी आहे. चेक करा यांची मफलर. यांच्या ह्याच्यात हिंदुत्व आहे. आमचं प्युअर हिंदुत्व आहे, प्युअर प्युअर आहे.
एकंदरीत विकासाच्या मुद्द्यावर असेल, त्यासोबतच धर्माच्या मुद्द्यावर असेल, असे अनेक आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्यात आले. जळगाव लोकसभेमध्ये राजकीय वातावरण तापलेलं असताना युवा सेना आणि युवा मोर्चा या ठिकाणी आपण सडेतोड या ठिकाणी मते जाणून घेतलेली आहे. तोवर बघत रहा Rajmudra. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.